लोकशोकनाशिनी माता महालक्ष्मी मंदिर छत्रपती शिवाजी महाराज नगर, भुसावळ येथे श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा. प्रभू श्रीराम यांनी शबरी माताचे उस्थे बोर खाले. श्रीराम यांनी समतेचा संदेश आणि आदर्श प्रस्थापित केले. त्याचा आदर्श घेऊन लोकशोकनाशिनी माता महालक्ष्मी मंदिर सांस्कृतिक मंडळचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित अजय मेने यांनी छत्रपती शिवाजी महाराज नगर भुसावळ येथील महालक्ष्मी मंदिरात श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा करण्यासाठी प्रभागातील विविध जाती प्रवर्गातील महिलांच्या हस्ते आई महालक्ष्मीची आरती आयोजित केली. भक्तिपूर्ण वातावरणात उत्सव साजरा झाला. आरतीचा मान सुनीता पवार, सकुबाई कासुर्दे, श. कांबळे, संध्या कासुर्दे, प्रतिभा टप्पे, मालिनी मेने यांच्यासह प्रभागातील असंख्य महिला माता भगिनी यांना मिळाले.
गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे दर्त मुकुट शोभतो भरा, रुंझुनते नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय.
जय श्रीराम. आज प्रभू श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठा जी झाली त्यानिमित्त आमच्या लोकशोकनाशिनी माता महालक्ष्मी मंदिर सांस्कृतिक मंडळाद्वारे आज इकडे प्रभू श्रीरामाचं पूजन करण्यात आलं. पवित्र रामचरित्र मानसाचं पूजन करण्यात आलं. तसेच इकडे वार्डातील असंख्य लोकांच्या हस्ते आरती करण्यात आली. आजच्या आरतीचा मान वार्डातील सगळे वेगवेगळ्या विविध समाजाच्या विविध घटकातील महिलांना देण्यात आला. प्रभू श्रीरामाने शबरी मातेच्या हस्ते जे बोर होते ते पुष्टे बोर खाल्ले होते. म्हणजे सर्वात पहिले प्रभू श्रीरामाने समतेचा आदर्श, समतेचा संदेश दिला होता. तर ते समतेचा संदेश आज आम्ही पाळलेला आहे आणि वार्डातील प्रत्येक महिलेला आज प्रभू श्रीरामाच्या आरतीचा मान दिलेला आहे. आणि येण्याप्रमाणे आम्ही ही प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला आणि एकदम आनंद, उल्हास आणि खेडीमेडीच्या वातावरणात हा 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 उत्सव साजरा झालेला आहे. तरी आपण सर्वांना प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त अनंत शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांचं जीवन सुख, शांती, समृद्धी जावो ही प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो. जय जय श्रीराम.